पालखीच्या दांडीवर पिवळा पितांबर, पालखीच्या दांडीवर ओजस आणि मानस सुवासच्या मांडीवर.
आता हे दोन कोण? वा, अरे नवऱ्यासाठी तर सगळे नाव घेत होते, पोरांसाठी नाव घेणारी ही माता आहे, तिच्यासाठी टाळ्या. आणि नाव पण बघा, म्हणजे सुहास सुहासिनी, ओजस आणि वा, काय मानस, काय नवस, काय ओजस, काय सुहास, काय सुहासिनी. ताई यांचं जरा मस्त स्वागत करा आमच्या या ठिकाणी. या. नाव तुमचं?
स्वरा अनिल आहे.
स्वरा मॅडम काय करता? त्यांना कळत नाही. बरं, अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे? आहेत का तिथे? नाही आहे? नाही. बरं, प्रपोज कोणी केलं होतं? हे ऐकायला लय आपल्याला आपलं नाही माहिती, पण दुसऱ्याचं लय आवडतं आपल्याला. त्यांचं कसं चाललं मग, आपलं बघा ना रे, त्यांचं काय झालं मग, आपल्या घरात बघा ना रे. बरं, तुम्ही आता काय करता? आणि ते ते ऑफिसला जातात, मला मस्तपैकी फिरवतात. ठीक आहे, काय करणार? उखाणा. हो, तुम्ही युवती आहात, एवढे छान छान गाणे आहेत, मातेचे अभंग आहेत. आता आपण काय गणपतीमध्ये भजनं म्हटली, ते सोडून मी उखाणा घेते, उखाणा घेते. काय ते आता जाऊ द्या ना, पुढे पुढे चाललंय, तुम्ही अजून उखाण्यातच. ठीक आहे, घ्या.
शिवरायांना वंदन करते वाकून.
जोरात जोरात.
शिवरायांना वंदन करते वाकून, अनिलरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.